काय तुमच्या रविवार असून आपण खेळायला चाललो नाही यार कुठं? हा, चल ना खेळायला कुठं.
बे हो ना, माहित आहे ना आता रविवार आहे म्हणून. काय करू, हे चिंगऱ्यांसोबत आईने आई गेली कामाले आणि चिंगरीला ठेवलं मापाशी. आणि चिंगरे सांगितलं का बाप दादा हात सोडून कुठे येऊ नको, काय खेळू आहेस तिच्यासोबत? हा? आपण पोरं पोरं मी एकटीच पोरगी पाहिन ना, खेळतं काय?
काय गड्या तुझी आई ती 2 मिनिटं सोडत नाही ना, कधी कामाला घेऊन जात, सोबत सोबत राहते, कधी पाणी शाळेत तुझ्यासोबत, घरी येताना त्यासोबत, अजून जेव्हा कुठे येताना बाहेर फिरताना सोबत सोबतच. हा, लहान आहे का ते आता? ठेवत जा ना घरी एकटीले.
अबे नाही बे, आता मतलब मतलब डबल म्हणू नको. ऐकी ऐकते बरं हे आणि आईला सांगते बरं आपलं ना गोष्ट. हा, शांत बस म्हटलं, राहू दे, चुप बस.
काय राजा, ते लय भीतो बापा तू. मी पाय बरं खुल्लेआम फिरतो, जती पाहतो ते फिरतो, तती वाटलं तर जबा चौक जातो, खातो पितो, अजून येतो फिराले. कोणी बोलणार चालणार नाही माझ्यासोबत. नाही बाबा काही म्हणत नाही, काही म्हणत त्या घरचे बा कळवा खात.
अबे शिकू नको मले. हा, ते यायचं म्हणते बाबू इकडे जाऊ, बाबू तिकडे नको जाऊ, इकडे हे आहे तिकडे बाबू आहे ना, असं तसं राहिले वागवते. हा, तुझा मोठा होऊन काही फायदा आहे का तुले? हा, आम्हाला काय बरं, आम्हाला फिरायला भेटतं तरी पण तुले रोखतो का जास्त, आमच्या जास्त नाही आहे.
अ एवढं तर कोणाला राहते रे? चल खेळायला. नदी किती चलतं का मग? हा, नदीवर आंघोळ घेऊन धुवायला चल ना.
नदीवर काय गड्या, नदीवर लय मूड आहे माझ्या आजचं, पण काय करू, इले कुठं ना कुठं लागेल मग मला.
एवढं काय मागे ठेव, मागे ठेव. 4 वाजता ते आई कधी येते कामावर? 4 वाजता येते काय 6 वाजता येते?
मग हे काय, मला वाटते 5 वाजता येईन वाटते.
मग काय माघरी मग आहे आई, मग आहे घरी आई, तर ते बस थांबीन, तर आपण येऊन जातो पण खेळून गिळून ना.
काय हो शिंगरे, थांबतं का? हा, जगांच्या आईच्या घरी थांबतं का म्हटलं 2 मिनिटं? हा, आई येपर्यंत मी येतो मग तुला घ्यायला. नाही नाही, मी नाही म्हणत. आईने काय सांगितलं ऐकलं नाही का त्या? हा, आईने म्हटलं का त्यासोबत सोबत राहायचं म्हणून दादाच्या, दादा सोडून नको जाऊ म्हणून कुठं. हा, काय राजा ऐकत नाही रे चिंगरी, काय करू आता मी? जाय तूच आता, काय करू मी? इले फिरतो घरी घेऊन, मग काय ते नको झोपतो.
बरं राजा, ते म्हणणार ना. आम्ही जातो बाबा आम्ही जातो नदीवर आंघोळ धुवाले. हा, सगळं घेऊन जातो आपण आमच्या शाळेतले, आपण सगळं तिकडले लोक लेकरं आपल्या गावातले. हा, ते मी चाललो बा नदीवर आंघोळ धुवाले. तू येशील तर येजो, नाही तर राहू देजो.
जाय जाय जा.
काय हो चिकनी, कुठे येतो माझ्यासोबत सोबत? हा, शाळेत नाही सोबत, कुठं सोबत? हा, 2 मिनिटं सोबत जा मला एकटं. हा, मी मोठं झाला, लहान आहे का मी? त्यासोबत सोबत वागीन तुला मी.
जाय बे, कोण तुला सोबत कोण राहते ते? हा, आईने सांगितलं राय म्हणून म्हणून राहतो. मला का पोरीची कमी आहे का खेळायला गेले? हा, पोरी जायला खेळायला गेलं तर किती खेळता माझ्यासोबत? तू आई आई म्हणते त्याच्या लक्ष दे म्हणते, इकडे जाते तिकडे जाते, जंगला जुंगलात नाही म्हणते, सोबत सोबत राहते मी आई येपर्यंत. मग काय थांबते आमच्यासोबत? हा, शिकू नको आईची चमची. चल. काय माय कटाली बापा काम करू करू, काय करू आता?
सुखानं बसता येत नाही. आता तरी कामच काम, कामच काम हा. 2 मिनिटं शांत बसता येत नाही बापा मले. हा, बसलं तर अजून म्हणतात हे करा, ते कर शांती, हे कर शांती, ते कर. आणि म्हणते आई व मला चाय पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे. झोपेपर्यंत 12 वाजेपर्यंत काही काम होत नाही घरातले ते असून. हा, हे पोरगी एवढी मोठी झाली सोनगी, तरी पण काम करू लागत नाही मला. एवढं काम कोण कोण करीन ना, कोण कोण करीन म्हटलं. एकटी एकटी काम करणारी एवढे मोठे. आणि भांडे किती मोठे निघतात, कपडे किती मोठे. दिवसभरात तुम्ही चार चार वेळा कपडे बदलता, दोघं मायलेक, दोघं बापलेक. हा, माये कपडे बिचारीचे एकटी एकच निघतात, तर त्यात नाही म्हणतात किती कपडे काढतो, किती कपडे काढतो घरून आले. त्याचे दिवसभरात किती कपडे धुवा लागतात मले. ते नाही दिसत त्याले. काम करू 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 हे येत नाही, हे वाटत नाही त्याले का थोडा आराम करू द्या मग शांतीले, काहीच नाही. हा, आहे ना काम करणारी, आहे ना काम करणारी, असं वाटतं याले. असं वाटतं देवानं मला उचलून घ्या, नाही तर काही ना काही एकदम सुखात शांततेत राहता येते मग. हा, काय काम करू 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 कटाल, त्यापेक्षा कामाला गेलं परत नाही. हा, घर रव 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 रव, ते पोरगी हे शांत बसत नाही. आई बाई हे करत ते करत, दिवसभर भूक लागत आहे, काही ना काही, काही ना खातच राहते करून. आणि चुली पाच म्हटलं तिला कर हो बाई, तर तिले काय जैला जुला पोळ्या आणि भाजी काय कुठच्या कुठं काय न काय करत राहते तर. हा, नरवरे काय माहित काय करीन, तर मला बोलत नाही ते काम करायले. तर मग मला सासू, का ते आईने काही शिकवलं नाही का? का ते आईने काही शिकवलं नाही का? का तुला शिवाय बोलतात, का तुला हे येत नाही, ते येत नाही, काही ना काही, काही ना काही, काही ना मावशी ना सगळं. जाऊ दे माय, काय लागित मले करणार कोण हा आता बोलू की जोर जोरात नाही, काय ऐकू जात नाही. पोरा टीव्ही लावले तिकडे, ते पोर टीव्ही, ते पोरगी डोळे कानात नाही, ते टाकून कानातले सारखं मोबाईल गाणे ऐकू राहिली. हा, कोण ऐकेन आपले एवढं जोर जोरात किती बोललं तरी पण करा लागेल आपल्याला असा. प्रशांत जाऊ दे, काय बाप्पा काय बोलू, काय फायदा आहे का जोर जोरात नाही गावाला तमाशा करणं.
काय रे भाण्या, कसं काय चालू आहे म्हटलं काम गिम? गाडी गिडी चांगली चालू वाटते आता तुझी आहे ना. कधी पाहिलं काही ना काही ना काही सवारी घेऊन जातं. हप्ता झाला म्हणजे पाहूच राहिलो मी तुले. कोण ना कोणी, कोण ना कोणी बसत राहते. हा, भाडं भेटलं वाटते तुले आहे ना यावेळेस. काय सर शांताराम काका, वाटते सगळ्याले, पण काय 100 रुपये, 200 रुपये इथून तिथून, इथून तिथून करा साठी करा लागते. हा, मग आपल्याला वाटते का गाडी असली घरात नाही तर हे लवकर काम होतं सगळ्याचे, म्हणून मी आणली गाडी. पण हे काय माहीत भाड्यानं गाडी घेतात तर लवकर यावं, आणि दोन दोन, 3-3 दिवस काय आता आपल्या जरा हे आली ना. भाडं म्हणाल तुम्ही, भाडं काय 300-400 रुपये पडतं आणि बाकीचं दिवसभर काय करा मग? हा, मूर्त्यापूरला जाणं तरी पण जास्त काही पडत नाही, काहीच नाही बाप्पा. आणि जमीन आपली गाडी एवढी नवीन घेऊन गाडी घेतली, काहीच फायदा नाही. मग विकून टाक मग, एवढं विचार पडत असणार तर दुसरं काम काही कर. कामाची कमतरता आहे का आपल्या गावात? नाही, मूर्त्यापूरले किती काम आहेत ना पडलेले. हो ना राजा शांताराम काका, पण काय करू, आपल्या काम जमत नाही ना कोणते. आम्हाला का आपल्याला जमत नाही, मिस्त्री जमत नाही. हा, हा, बिल्डिंग टाकणं जमत नाही. करा तर करा काम कोणतं मग. हो राजा, ते बरोबर आहे तुझं.
हा, हे पा, अति उभी आहेत. हा, घरी पोरं आलेले, जेवण करा बोला, याव जेवण करायला, याव जेवण करायला, ऐकून नाही ते उभी. हो हो, या ना म्हटलं जेवण करायला, घरी जेवण करायला लागत नाही का?
हो, आलो आलो, जाय तू घरी, ताट गीट वाढ, आलोच आलो.
काय होय मा, हा दिवसभर कंटाळू कंटाळू काम करून करून कंटाळली त्यात नाही आलो म्हणून. हा, या लवकर मग.
हो, बरं बरं. हो, शांत शांत पाहतो, शांत मावशी काय झालं? हे खाली पडली बेहोश. हा, हे पा, पाना पाना पाना. काय बेटाच्या काय मजा करत राहतं, तिला काय होईल? अरे खरंच ना, खरंच ना, पाना पाना मागत पा. अरे बापरे, अरे बापरे, शांती, शांतीला काय झालं? शांती, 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 काय झालं? उठ ना, उठ ना, मजाक नको करू, जा घरी बरं. शांती, अरे बापरे, काय झालं शांतीले? उठू राहिलं नाही. हा, आता शांत चांगली केली चालली होती घरी. हा, काय झालं अचानक मध्ये इले? हा, चक्र कशा आला इले? खाली कशी पडली आहे? शांती, उठ ना, उठ ना, उठ ना शांती. हा, हो शांती, उठ ना. हा, असं नको करू ना बिचारे. मग तुला माहिती आहे म्हणले, थोडंसं काय झालं तुला मी लढायला जास्त आहे का? माझ्या जास्त बोलणं होत नाही म्हणून. उठ ना, उठ ना. म्हणजे आता अचानक मध्ये काय झालं शांत मावशीले? अरे बापरे, काय करा आता? शांती उठ ना, उठ ना शांती, हो शांती उठ ना हो. अहो, काय झालं तुला? उठ ना बिचारे शांती, तुला माहित आहे ना मी लढतो म्हणून ना, तुला काय झालं तर उठ ना हो शांती, काय झालं? उठ ना. अरे शांत मग लढू नका म्हटलं, पण काय झालं काय माहित म्हटलं. एक काम करतो मी, गाडी आणतो, गाडीत आपण नेऊन दवाखान्यात दाखवू बरं मावशीला काय झालं तर. बरं बरं बरं, आण लवकर मग.
ओ माय बाई, काय झालं शांता मावशीले? हा, अशी कशी पडली बेहोश? हा, झोपली कशी माया म्हटलं रस्त्यावर.
शांती उठ ना, उठ ना. हे पाय ना, बाई उठलं पाहिलं शांती, चांगलं वाटते का? उठ ना बिचारे, उठ ना.
अरे शांता मावशीला काय झालं? अरे बापरे, तिला माहित नाही वाटते, तिच्या घरी जाऊन सांगा लागेल तिला, तिची आई पडली म्हणून खाली.
शांताराम, काय झालं म्हटलं? हे पडली कोण अशी खाली? काय माहित बाबा म्हटलं, त्यांना भजी काय झालं काय माहित. शांती म्हटलं बोलता बोलता आपल्यापच खाली पडली. काय झालं मला काही समजलं नाही, काय झालं तर इले तर. मला वाटतं दवाखान्यात घेऊन जावं, पण अजून तो आला नाही ना लाऱ्या गाडी घेऊन. काय माहित कसं होईल माहित, बोलतो कच्चं कसं वाटलं, अशी अशी पडली नाही खाली तर मला कच्चं कसं वाटते. अरे उठवा बाय. काही होत नाही शांत, टेन्शन नको घेऊ शांताराम. आ, गाडी दवाखान्यात घेऊन जा, टेन्शन काही होत नाही इले. काय झालं आबाजी, मला तर अशी पडली ते मला लयच भीती वाटते बाप्पा. मला वाटते काय झालं काय नाही, हा कसं काय होतं काय माहित म्हटलं हे. तर तिले हे दुसऱ्यांदा हे म्हटलं हे मला काय कच्चं कसं वाटलं तर मला वाटते दवाखान्यात घेऊन जा. पहिल्यांदा नाही तसं झालं तर मी दवाखान्यात घेऊन गेलो होतो. आता काय माहित कसं कसं झालं तर मला तर लय लढू लय शांत नाना आबाजी, काय करू तुम्ही, मला काही सुचू राहिलं नाही. लढू का काय सांगू कोणाले? हा बाय ओ बा, इले काय झालं तर?
शांता मावशी, शांता मावशी, शांता मावशी, काय झालं शांता मावशी? हा? हा?
काय झालं बाई, काय झालं तर? अचानक मध्येच खाली पडली आहे.
शांता मावशी, उठ ना, उठ ना, उठ ना. हे काय झालं तुला? उठ ना. पाणी गिनी मारा ते डोळ्यावर कोणतरी, पाणी गिनी मारा, पाणी गिनी आणा घरातलं.
ओ बाय, ओ काय तू एका बाई तोंड पाहू राहिले, जा ना, आण ना पाणी लवकर. आणि काय झालं तिला तर? ओ पुरी टाक तोंडा पाणी. टाक बरं, टाक बरं, काय झालं पाहू दे.
अरे, पाणी टाकलं पण काही झालं नाही. शांती, काय झालं? मला भिऊ लागला शांती पाय. मला अटॅक येऊन जाईल शांती. उठ शांती, उठ ना शांती, उठ ना शांती.
अरे, पाणी टाकून काही असं नाही झालं. अचानक मध्ये काय झालं शांताराम काका, काय झालं म्हटलं अचानक मध्ये? कसं खाली पडली मावशी? काय हो माय, काय झालं शांता मावशी या? हा, हे अशी कशी झाली म्हटलं, झोपली कशी कोण काय? हा, चक्कर झाली, खाली खाली पडली का हे मावशी? ओ माय बे, शांता मावशीला काय झालं हो? हा, हे कोणाशी खाली पडली हो माय? हा, चक्कर खेळले वाटते बापा. दवाखान्यात जा, काय माहित काय झालं आता. दवाखान्यातूनच माहित पडणार.
शांती, शांती, उठ ना शांती, शांती हो शांती, काय झालं? उठ ना, सांग ना काय झालं तर. शांती, हो शांती, उठ ना हो शांती. तुला माहित आहे ना, तुला माहित आहे ना, तुला काय झालं तर मला कच्चा कसं होते म्हणून. उठ ना शांती, शांती.
शांताराम काका, लढू नका तुम्ही, लढू नका तुम्ही, हिंमत ठेवा, हिंमत ठेवा म्हटलं तुम्ही. काय झालं नसतं शांता मावशीला, दवाखान्यात घेऊन जा. हिंमत ठेवा म्हटलं तुम्ही. जर हिंमत हारसान तर काय होईल म्हटलं? असं होईल का काय, असं कसं होईल ना? हिंमत ठेवा म्हटलं तुम्ही, काही होत नाही शांता मावशीले, काही होत नाही. दवाखान्यात घेऊन जा तिले.
हो, हिंमतच ठेवायची हिंमत नाही उरायली, आता काय करू तर? असं झालं ना मला तर असं कच्चा कसं वाटतं, माझा जीव होते. शांतीला काही झालं नाही पाहिजे, मला झालं चालते असं वाटतं मला.
हो हो, हिंमत ठेवा, हिंमत ठेवा. काही होत नाही शांता मावशीले, काही होत नाही, दवाखान्यात घेऊन जा बरं तिले.
तेच वाट पोरलं गाडीची. तर गाडी येईन तर दवाखान्यात घेऊन जाईल, माहीतच पडेल काय झालं तिले.
मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असणार तर लाईक आणि शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि पार्ट 2, शांताबाईला आली चक्कर, पार्ट 2 बघा पूर्ण उद्या.